मित्रांनो, Mahajyoti, BARTI, TRTI, सारथी मार्फत घेण्यात येणाऱ्या प्रशिक्षणपूर्व परीक्षेचे हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, TET, MPSC judicial, police भरती, आर्मी भरती, SSC, bank, IBPS, railway, LIC, NABARD, RRB, SIB, PO, SO, clerk इत्यादी सर्व परीक्षांचे हॉल तिकीट हे उपलब्ध झाले आहेत. मित्रांनो, या परीक्षांपैकी कोणती परीक्षा कधी होणार आहे, त्या परीक्षेची तारीख काय असणार आहे, याची सर्व डिटेलमध्ये चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तसेच मी तुम्हाला हॉल तिकीटची डाउनलोड करण्याची लिंक देखील खाली आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुमचं हॉल तिकीट देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सर्वंकष धोरणांतर्गत बार्टी, सारथी, mahajyoti आणि TRTI या संस्थांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाशी संबंधित विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरता घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट व प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड बाबत हे सूचना पत्रक आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील बार्टी, सारथी, mahajyoti आणि TRTI या संस्थांच्या लाभार्थी गटांकरिता राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 संबंधित विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता सर्वंकष धोरणांतर्गत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षांचे म्हणजे CETचे पहिले सत्र 30 जुलै 2024 पासून 1 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये बघा, 30 तारखेला common entrance test for teacher eligibility test म्हणजे TETची परीक्षा होणार आहे, त्यामध्ये TRTI अंतर्गत ही परीक्षा असणार आहे. त्यानंतर तसेच MPSC judicial pre examination त्यामध्ये TRTI, BARTI आणि सारथी या संस्थेअंतर्गत होणार आहे. तसेच पोलीस भरती आणि आर्मी भरती बार्टीमार्फत होणार आहे 30 तारखेला. 31 तारखेला बघा, TRTI, सारथी, mahajyoti यांच्यामार्फत स्टाफ सिलेक्शन कमिशन ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर 1 ऑगस्ट या तारखेला bank, IBPS, railway, LIC, NABARD, SBI, PO, SO, clerical, RBI insurance, LIC, RRB, PO clerical आणि इतर काही बँकिंग एक्झाम आहेत त्यांची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. ओके, तर या ठिकाणी बघा, तुम्हाला 25 जुलै 2024 या तारखेपासून सकाळी 11 वाजल्यापासून तुम्हाला ॲडमिट कार्डची लिंक ही उपलब्ध होणार आहे. जशी मित्रांनो लिंक येईल तशी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक उपलब्ध करून देणार आहे. ओके, तुम्हाला प्रत्येक या ठिकाणी संकेतस्थळावर बार्टी, सारथी, mahajyoti आणि TRTIच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, 30 तारखेपर्यंत तुम्हाला हे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. ओके, आता बघा, तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड जो फॉर्म भरताना वापरला आहे तो किंवा ॲप्लिकेशन नंबर व डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकणं गरजेचं आहे, DDMMYYYY या फॉर्मॅटनुसार, तर तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड तुम्हाला करता येईल. ओके, यानंतर मित्रांनो जे दुसरं सत्र आहे ते 10 ऑगस्ट 2024 पासून पुढे होणार आहे. यामध्ये बाकीचे एक्झाम या ठिकाणी कव्हर केल्या जाणार आहेत. ओके, निश्चित मित्रांनो तुम्हाला या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.